वाशी येथील रहिवासी शिवकुमार शर्मा यांची हत्या करणाऱ्या आरोपींपैकी रेहान शेख नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र दुसरा आरोपी हा अजूनही फरार आहे. दोन फेब्रुवारी रोजी वाशी येथील रहिवासी शिवकुमार शर्मा याच्या डोक्यावर दोन युवकांनी वारंवार हेल्मेटने मारल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. या खून प्रकरणात पोलिसांनी मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स परिसरातून रेहान शेख नावाच्या आरोपीला अटक केली आहे. आरोपी रेहान शेख हा मुंबईतील नागपाडा परिसरातील रहिवासी आहे. ज्यावेळी मुख्य आरोपी शिवकुमार शर्मा यांच्यावर हेल्मेटने हल्ला करत होता, त्यावेळी रेहान स्कूटरच्या मागच्या सीटवर बसला होता. हेल्मेट घालून हल्ला करणारा आरोपी दुचाकी चालवत होता. पोलिसांनी त्याची ओळख पटवली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की शिवकुमार शर्मा आणि आरोपी दोघेही एकाच मार्गाने जात होते. आरोपी स्कूटर चालवत होता आणि पीडित दुचाकीवरून जात होता. यावेळी शिवकुमार शर्मा यांनी ओव्हरटेक करून पुढे गेले. याचा राग घेऊन आरोपींनी त्यांचा पाठलाग करून सिग्नलजवळ थांबवले आणि भांडण सुरू केले. या वादानंतर आरोपीने शिवकुमार यांच्या डोक्यावर हेल्मेटने हल्ला केला. यात त्यांचा मृत्यू झाला होता.